अधिवेशनात तरतूद, शासनाने लक्ष, शासनाने लक्ष. 100% कामांना, 100% कामांना अधिवेशनात तरतूद, अधिवेशनात तरतूद.
निधी द्या, निधी द्या.
100% कामांना निधी द्या.
निधी द्या, निधी द्या.
100% कामांना निधी द्या.
100% निधी.
केलेल्या कामाचे पैसे
100% निधी, 100% निधी, 100% निधी
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. शासनाने लक्ष. मंजूर कामांना निधी, मंजूर कामांना निधी, मंजूर कामांना निधी. 100% निधी मिळालाच पाहिजे. 100% निधी मिळालाच पाहिजे. 100% निधी मिळालाच पाहिजे. मंजूर कामांना निधी, मंजूर कामांना निधी. शासनाने लक्ष. मंजूर कामांना निधी, 100% निधी, 100% निधी. मंजूर कामांना निधी. शासनाने लक्ष, शासनाने लक्ष, शासनाने लक्ष. मंजूर कामांना निधी, मंजूर कामांना निधी. शासनाने लक्ष, शासनाने लक्ष, शासनाने लक्ष. मंजूर कामांना निधी, मंजूर कामांना.
काय नेमक्या मागण्या आहेत आपल्या?
आज आम्ही सर्व जळगाव जिल्ह्याचे ठेकेदार इथे जमलेलो आहोत आणि ते अशा निमित्ताने आम्ही जमलेलो आहोत की आपल्या ठेकेदारांकडे कुठल्या तरी माध्यमातून दुर्लक्ष होत आहे, सरकारकडून आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होत आहेत. आपण एक बघितलं असेल की ज्या वेळेला ही शहरातली म्हणा, गावातली म्हणा विकास कामं सुरू असतात, रस्त्यांची किंवा इतर पुलांची जी विकास कामं सुरू असतात, ती आम्ही सर्व ठेकेदार बंधू स्वतःला झोकून देऊन ही विकास कामं आम्ही करत असतो की हा एक प्रकारे आमचं कर्तव्य आहे असं समजून आम्ही ही कामं करत असतो. परंतु ज्यावेळेला निधी द्यायची वेळ येते त्यावेळेला मात्र सरकारकडून आम्हाला पाहिजे तशी मदत होत नाही, पाहिजे तसा निधी आम्हाला दिला जात नाही. मग आमची नाराजी हीच आहे की ज्यावेळेला आम्ही विकास कामं करताना आम्ही ह्या बँकांचे वित्त सहाय्य घेतो, मोठमोठ्या कंपन्यांकडनं लोन घेतो, विविध प्रकारच्या मशिनरी घेतो, कर्जावर घेतो, या कर्जांचे हप्ते आम्हाला वेळोवेळी भरावे लागतात. आमच्यावरती हजारो मजुरांची कुटुंब ही अवलंबून असतात, त्यांचा पोटपाण्याचा प्रश्न असतो, त्यांची मजुरी आम्हाला वेळेवर द्यावी लागते. डिझेल पंप असो, खडी मशीनवाले असो, मटेरियलवाले असो, सिमेंटवाले असो, अशा हजारो गोष्टी आहेत, हजारो घटक आहेत की जे ह्या ठेकेदारावर अवलंबून असतात आणि यांची पूर्तता करण्यासाठी वेळोवेळी आम्हाला भरघोस निधीची आवश्यकता असते. परंतु काही 2-3 वर्षापासून अशी परिस्थिती उद्भवलेली आहे की ठेकेदारांना 10 ते 15% हा निधी दिला जात आहे आणि प्रत्येक वेळेला या निधीसाठी आम्हाला संघर्ष करावा लागतो, आंदोलनं करावी लागतात, उपोषण करावी लागतात. आज आपल्यासारखं माध्यम मीडिया आमच्याकडे आहे, त्यामुळे आमचा आवाज कुठेतरी सरकारपर्यंत पोहोचतो आणि मग तुमच्या माध्यमातून सरकार आमची दखल घेऊन आम्हाला निधी देतात. परंतु त्याच्यामध्ये तफावत अशी होत आहे की तो 10-15%च निधी वितरित केला जात आहे. मग जर असं असेल आणि पुन्हा नव्याने हजारो कोटीची कामं मंजूर होत आहेत, मग जोपर्यंत जुने निधी आम्हाला, जुन्या कामांचा निधी आम्हाला दिला जात नाही, तोपर्यंत आम्ही नवीन कामं सुरू तरी कशी करायची? या सगळ्यांचा जाब विचारण्यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत.
कुठल्या विभागातली ही थकबाकी आपल्याकडे सरकारकडे आपली?
आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाचे सर्व ठेकेदार आहोत आणि आजचा विषय आमचा चालू हे 100 ते 150 ठेकेदार आम्ही आज आहोत.
किती ठेकेदार किती कोटी रुपयांची रक्कम ही शासनाकडे थकीत आहे?
आजच्या तारखेला आज आमच्या जिल्ह्याचे 850 कोटी रुपये हे सरकारकडे थकबाकी आहेत, सरकारकडे घेणे आहेत.
ते मागे बहिष्काराचे बोर्ड लावले, तर नक्की हा बहिष्कार कशाचा आहे?
आता जर आम्हाला समजा 850 कोटी रुपयाचं आमचं सरकारकडे घेणं आहे, अशा परिस्थितीत सरकारने आम्हाला 15% निधी दिलेला आहे. जर अशीच परिस्थिती राहिली तर या भविष्यात आम्ही काम करण्यास सक्षम राहूच शकत नाही. मग अनायासे आम्हाला तो बहिष्कार टाकावा लागणार आहे आणि कामं बंद पडणार आहेत. आम्ही तेच इथून दाखवायचा प्रयत्न करतो आहोत.
तर मागणी काय आहे?
आमची मागणी अशी आहे की आता अधिवेशन चालू आहे आणि सुमारे 18 ते 21 दिवस ते अधिवेशन चालेल, तर या निमित्ताने तरी आमच्या ठेकेदारांचे सर्व जी देयकं आहे ती देण्यात यावी, जेणेकरून आम्ही जोमाने नवीन कामं करण्यास सक्षम होऊ.
जे कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनतर्फे आज आम्ही बंदचा निर्धार केलेला होता, परंतु शासनाची बोलणे झाल्याप्रमाणे महाराष्ट्र कॉन्ट्रॅक्टर्स यांचे अध्यक्ष आमचे, त्यांच्याशी बोलणं झालं की बुवा आम्ही 100% निधी तुम्हाला ताबडतोब देऊ. त्याप्रमाणे आम्ही आजचे आंदोलन स्थगित केले होते, परंतु आज प्रत्यक्षात आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये 15 ते 20%च फक्त निधी आला. त्यामुळे आमचे जळगाव जिल्ह्याचे आमचे बेमुदत उपोषण जे होते ते आज आम्ही सुरू ठेवलेले आहे, पण ते बेमुदत उपोषण न करता आज फक्त लाक्षणिक उपोषण ठेवलेले आहे. आजपासून अधिवेशनाला सुरुवात होत असल्यामुळे पुढील अधिवेशनात जर आमच्या निधीचा पूर्णपणे विचार केला गेला नाही तर आमचे आंदोलन पुढे सुद्धा चालू राहणार आहे व 100% निधी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही कॉन्ट्रॅक्टर लोक काम करू शकत नाही. त्यामुळे जनतेचे कामंसुद्धा पूर्ण होणार नाहीत व कॉन्ट्रॅक्टर लोकांना निधी नाही मिळाला तर शासनाचासुद्धा रोष आमच्यावर येईल व जनता त्याच्यावर रोष करेल. त्याच्यामुळे शासनाने आमची निधीची मागणी ताबडतोब मान्य करावी व जेणेकरून त्यांच्यामध्ये व आमच्यामध्ये संघर्ष होईल असा कोणताही पवित्रा त्यांनी घेऊ नये. प्रमोद नेमाडे, कॉन्ट्रॅक्टर शहर अध्यक्ष, महाराष्ट्र.